Hi, hello, how are you? कशा आहात तुम्ही सगळ्या मैत्रिणींनो? मजेत ना? I hope सगळ्या मस्त आणि मजेत असाल. तर आजचा व्लॉग आहे खूपच कमी आणि छोटासा व्लॉग आहे आजचा. तर मी तयार होत आहे जैनेशला स्कूल घेऊन जायला, कारण आपलं डेलीचं क्ला काम असतं. स्कूलला जायचं, नंतर तिथेच थांबायचं थोडा वेळ आणि एका तासाची स्कूल होती, त्याच्यामुळे मी तिथेच थांबत होती आतापर्यंत. आणि आता दोन दिवस झाले, म्हणजे उद्यापासून होणार आहे ही दोन तासाची स्कूल. सो एक टाईम मी जाणार सोडायला, एक टाईम वृद्धीचे पप्पा घेऊन येणार. तर दोन तासाची स्कूल होणार आहे आणि नंतर ना मग थोड्या दिवसांनी पुन्हा ते तीन तासाची होईल. म्हणजे आत्ताशी सुरुवात आहे, लहान आहेत मुलं आणि मुलांना अजून घराच्या बाहेर थांबायची सवय नसते. शक्यतो जास्त मुलं कुठे प्ले ग्रुपला जात नाहीत, काही जातात काही नाही जात, तर त्यांच्यासाठी असे आहे. सो मी तयार होते, आपलं डेलीचं स्किन केअर नॉर्मली. आणि मी जैनेशला पूर्णपणे रेडी करून ठेवलेलं आहे आणि त्याला दिलेली आहे थोडी चॉकलेट खायला, कारण तो थोडा रडत होता आणि मस्त बसला टी व्ही बघत. आता मी त्याला पूर्ण तयार तर झालेलाच आहे, पण त्याने पूर्ण हाताला तोंडाला चॉकलेट लावून ठेवलं आहे. आणि सर्वांनी माझे पाठीमागचे व्हिडिओज बघा, कमेंट करा, छान छान कमेंट करा, तुम्हाला मस्त पण रिप्लाय पण देईन मी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तो व्हिडिओ खूप असा तुमच्यासाठी इन्फॉर्मेटिव्ह होता, तर प्लीज तो व्हिडिओ बघा जो पाठीमागचा ह्याच्या आधीचा मी अपलोड केलेला व्हिडिओ आहे, काल काल अपलोड केला होता तो. कारण त्याच्यामध्ये आत्तापर्यंत म्हणजे म्हणजे हा माझा सहावा महिना आहे यूट्यूबमध्ये, तर आत्तापर्यंतची मी थोडीफार माहिती तुम्हाला त्याच्या थ्रू दिलेली आहे. तर व्हिडिओ विदाऊट स्किप करता पूर्ण बघा. जे नवीन यूट्यूबर्स असतील त्यांच्यासाठी खूपच बेस्ट व्हिडिओ आहे तो. आणि त्याच्यापेक्षाही बेस्ट व्हिडिओ मी घेऊन येईल, पण थोड्या म्हणजे ह्या व्हिडिओला जर तेवढा रिस्पॉन्स मिळाला तर त्याच्यानंतरच मी दुसरा व्हिडिओ बनवणार आहे. सो प्लीज हा व्हिडिओ तुम्ही चांगल्या प्रकारे बघा, कमेंट करा. तुम्हाला काही डाऊट असतील तर तुम्ही कमेंट करू शकता. कम्युनिटी बॉक्समध्ये जाऊन तुम्ही तुमच्या व्हिडिओचीच लिंक वगैरे टाकू शकता, जेणेकरून तुमचे व्हिडिओ जास्त व्हायरल होते. असं नाही की माझ्याच व्हिडिओमध्ये करा, तुम्ही बाहेर कोणाच्याही दुसऱ्या यूट्यूबरच्या व्हिडिओमध्ये तुम्ही कमेंट्स करू शकता, त्याच्यामध्ये आपल्या व्हिडिओची कमेंट टाकू शकता. आणि मी हे बनवले होते धिरडे, कारण दुपारी मस्त असा पाऊस पडला आणि आम्ही काय केलं, घरी येताना पूर्ण भिजून गेलो आणि त्याच्यामुळे पूर्ण आम्ही दिवसभर मस्तपैकी झोपलो. आणि आता माझं काम चालू आहे, वृद्धीचे बुक्सला कवर घातलं आहे आणि बाकीचे ते आहे तिचं ते पॅरेंट्स I D card आहे, ते मी बनवते, म्हणजे फोटो वगैरे लावून घेते त्याच्यावरती. तर हा जैनिशमध्ये मध्ये मध्ये तो मला काही करायलाच देत नाही. सो आजचा हा व्लॉग एवढाच होता, खूप काही मोठा नव्हता. आवडला तर नक्की लाईक करा. भेटूया तर मग नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
Two,